आपल्याला आपल्याशी चर्चा करणार.
संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील हे हिंगोली दौऱ्यावर असताना या ठिकाणी आपल्याला एक वेगळं आगळं चित्र पाहायला भेटलं आहे मित्रांनो.
त्यानंतर मनोज दादा आपल्या सगळ्यांना संबोधित करणार आहे. तत्पूर्वी जे उभा राहिलेले त्यांनी सर्वच जे पाठीमागच्या साईडला बसून घ्यावं. या बाजूला दोन्ही बाजूला जे उभा आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे.
या ठिकाणी धनगर बांधव आणि मराठा बांधव या ठिकाणी दोन्हीही एकत्र गेले, म्हणजेच धनगर बांधवांनी मराठा आरक्षणासाठी पुढाकार घेतला.
दादा एवढी तब्येत खराब असताना तुमच्यासाठी इथून इथं आलेत. काल त्यांना चक्कर आली होती आणि आपण असं बाहेर उभं राहण्यापेक्षा आजूबाजूला समोर बसा, मागं रिकामी जागा आहे.
कारण मित्रांनो, ऐकून आपण चकवाल, कारण या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत या व्हिडिओ बघावा.
चला. हा.
सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या मातेचं मंदिर आहे का ते माहीत नाही, पण ज्या मातेमुळे देव मंदिरात आहेत त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व सर्वच महापुरुषांना सर्वप्रथम मी वंदन करतो, नतमस्तक होतो आणि एकदा सर्वांनी जोरात घोषणा द्यावी, छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, मराठा समाज धनगर समाज एकजुटीचा, मराठा समाज धनगर समाज एकजुटीचा. धन्यवाद बांधवांनो. या ठिकाणी सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की या जिल्ह्याचा भूमिपुत्र या नात्याने आदरणीय सन्माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे या हिंगोली नगरीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आज हा जो मराठा समाज आरक्षणाचा लढा दादांनी सुरू केलेला आहे, हा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे. येणाऱ्या सत्तावीस तारखेला आंतरवाली या ठिकाणावरून मुंबईला आपले सर्व मराठा समाज बांधव मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी जात आहेत. पण त्यांच्यासोबत या महाराष्ट्रातला गावगाड्यातला धनगर समाज बांधव सुद्धा सत्तावीस तारखेला आंतरवाली या ठिकाणावरून निघणार आहे. आज आपण या ठिकाणी बघितलं असेल की जोरदार मुसळधार पाऊस असताना देखील आमचे अनेक समाज बांधव आलेले आहेत आणि मुद्दाम हे चेहरे तुम्ही बघा, हे सर्व धनगर समाज बांधव आहेत, म्हणजे दुसरा तिसरा कोणी या ठिकाणी आलेला नाही. या ठिकाणी धनगर समाज बांधव मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी प्रामाणिकपणे साथ द्यायला आलेला आहे. कारण ज्या खेड्यातून, ज्या गावगाड्यातून मी आलेलो आहे त्या गावातली म्हणजे बरेच मराठा समाज बांधवांची परिस्थिती देखील मी डोळ्याने बघितलेली आहे. अनेक जण म्हणतात मराठा समाज श्रीमंत आहे, नक्कीच या महाराष्ट्रातला मराठा समाज श्रीमंत आहे, पण तो किती? फार थोडका मराठा समाज श्रीमंत आहे, पण अनेक मराठा समाज हा गरीब आहे, वंचित आहे. आणि विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वाक्य आहे की या महाराष्ट्रातला, या भारतातला बहुजन समाज एकत्र राहायला पाहिजे आणि या गरजवंत मराठा समाजाला आरक्षण भेटावं त्यासाठी मनोज दादा हे आरक्षणाची लढाई हातात घेतलेली आहे, श्रीमंत मराठा समाजासाठी नाही. आणि आम्ही या ठिकाणी देखील गरीब मराठा समाज बांधवाला आरक्षण भेटावं म्हणूनच आलेलो आहोत.
आणि आज काही लोक मराठा समाज असेल, धनगर समाज बांधव असेल, यांच्यात भांडणं लावायचं काम करताय आणि आपण हिंदू म्हणतोय. या महाराष्ट्रातला हिंदूमध्ये जर कोणता समाज जास्त असेल तर मराठा आणि दोन नंबरला धनगर, या दोन समाजात भांडणं लागल्याच्या नंतर आपण हिंदू म्हणून काय राहणार आहोत? त्यामुळं माझी सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना विनंती आहे, येणाऱ्या सत्तावीस तारखेला आपण जास्तीत जास्त संख्येने जायचं आहे. त्याचं कारण आहे धनगर समाज बांधव जास्तीत जास्त संख्येने जाणार आहे. त्याचं कारण आहे कारण मनोजदादा जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना लेखी पत्र दिलेलं होतं की या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचं एस टीचं जे आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यानंतर चोंडी या ठिकाणी जे आमचे समाज बांधव उपोषणाला बसले होते त्या ठिकाणी त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मग आमचं कर्तव्य आहे की आम्ही पाठिंबा देऊन मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहू. आणि दादांना माझी एकच विनंती आहे की या म्हणजे रामराज्य आपण बघितलेलं आहे, प्रभू श्रीरामाचा वनवासही बघितलेला आहे, त्याच्यात प्रत्येकाचा खारीचा वाटा होता. तसाच मराठा आरक्षणामध्ये आमचा पुन्हा खारीचा वाटा आणि गंगाधर नाना काळकुटे यांच्या मार्फत गेली आठ दहा वर्षापासून आम्ही मराठा समाजासाठी काम करतोय. फक्त आमची एक छोटी विनंती आहे की आम्हाला पहिला फेटा बांधायचा मान आपण द्यावा, कारण दादांनी शपथ घेतलेली आहे जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत फेटा बांधणार नाही. तर या लढ्यात आम्ही खारीचा वाटा घेतलेला आहे. आमची फक्त एवढी विनंती राहील की तुम्हाला पहिला फेटा बांधायचा मान हा या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आपण द्यावा. एवढे बोलतो आणि थांबतो. येळकोट येळकोट, जोरात आवाज येऊ द्या एकदा. येळकोट येळकोट, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खुल्या दिलानं मोठ्या मनानं साफ.
जरांगे पाटील यांच्यावर चार शब्द एका मराठा बांधवांनी लिहिले आहे मित्रांनो. अरे या स्वार्थी दुनियेत कवडी खिशात नसलेला नेता आम्ही निवडला, हीच आम्हा नव्वद टक्के मराठ्यांची क्वालिटी. आमचा नाद करता कशाला. मित्रांनो, हे वाक्य ऐकून.